नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी व आगरी बांधवांचे कुलदैवत असणाऱ्या एकविरा देवीची चैत्र नवरात्रीमध्ये मुलुंड गव्हाणपाडा येथून 11 एप्रिलपासून आई एकविरा पदयात्रा पालखी सोहळ्यास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. गव्हाणपाडा मुलुंड येथून वाजत गाजत नवी मुंबईच्या दिशेने पालखी रवाना झाली. नवी मुंबईत प्रवेश करताच ऐरोली दिवा कोळीवाड्यातील असंख्य भाविकांनी पालखीचे स्वागत केले. दिवा कोळीवाडा चौकात ज्येष्ठ समाजसेवक चंदूदादा पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी फटाक्याच्या आतषबाजीमध्ये पालखीचे स्वागत केले व पालखीला खांदा लावला. यावेळी दिवा गाव व ऐरोली गावातील प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरती पहिलं करा, आरती पहिलं करून घ्या.
काही आरती करू नये, पहिलं आरती होऊ दे.
सर्व भाविक भक्तांचे तसंच पदयात्र्यांचे आमच्या दिवा परिवारातर्फे हार्दिक स्वागत.
आरामात, आरामात.
सर्व मान्यवरांचे सुद्धा आमच्या दिवा परिवारातर्फे हार्दिक स्वागत.
तुम्ही घेता का आरती?
हा, घेणार ना. तू घे ना, घे.
आम्ही करत असतो.
जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारे संसारे, गुणाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी वारी.
पाठीमागे या, पाठीमागे. नाना, इकडे या.
आरती झाली का झाली, मागे येतो ना.
देवी देई दर्शन पामरा, आरती एकवीरा. शूरवीर तुझ्या पायाचे चाकर, पायाचे चाकर, तव कधारी त्यासी चरणा एकची आधार, एकची आधार, आरती एकवीरा. देवी देवी मजवरा, देवी मजवरा, शरण मी तुझ लागी, देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. हतरंग त्याचा वारा, कोठे जीवा नाही तारा, जीवा नाही तारा, क्षण तुझा आठवीता, त्याने तारी तू माता, तारी तू माता, आरती एकवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागी, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. तव पूजन जे नवती, मनोभावे स्मरणी भावे स्मरणी भय संकटाच्या कळारुणी प्रगट होती, कळारुणी प्रगट होती, आरती एकवीरा.
साईडला करा जागा सगळ्यांना द्या.
देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागी, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. शांत होई तृप्त होई, सेवा मान्य करी आई, मान्य करी आई, आवयाचा देवीवर, देवी तुम्ही चरणी शिर, देवी तुम्ही चरणी शिर, आरती एकवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागी, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. आलिंगन आनंद भोजन भावे वाळल मने तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव, तमेव सर्वं मम देव देव. हरे राम देवा नामं करोमि यद्यं सकलं नारायणाय समर्पयामि. वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आस्ती आस्ती एवढे.
माऊली एकविरा माझी माऊली, पावली पावली भोळ्या भक्तांना पावली, माऊली माऊली भोळ्या भक्तांना पावली, माऊली धावली भक्तांच्या बेला धावली, धावली सावली आगरी कोळ्यांची सावली, सावली सावली आगरी कोळ्यांची सावली, माऊली माऊली एकविरा माझी माऊली, माऊली माऊली एकविरा माझी माऊली. माते की जय. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, आई वीरा माते की जय, भारत माता की जय.
आरती घ्या सगळ्यांनी.
पालखीचे अध्यक्ष कैलास पाटील दादा, तसेच उपाध्यक्ष नरेश म्हात्रे दादा, तसेच पूर्ण कार्यकारी मंडळी यांचं आपल्या दिवा परिवारातर्फे विशेष आभार, कारण तुमच्यामुळे आम्हाला पालखीचं दर्शन होतं.
रांगेत गाडी.
तसेच आयरोली ग्रामस्थ रवी यांचा सुद्धा सत्कार होत आहे.
माननीय श्री सुनील मढवी साहेब यांचा सत्कार केला जातो.
तसेच माननीय श्री आनंद पाटील साहेब.
तुमच्यामुळे आम्हाला पालखीचं दर्शन होतं दरवर्षी.
हे अनिरुद्ध असती घे रे. ए,
सालाबादप्रमाणे यावर्षी पालखी सोहळा मुलुंड ते एकविरा कार्ला गडावर जात आहे. सर्व कोळी लोक एकत्र येऊन आणि फार मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने आज कोळी लोक उपस्थित राहिले आहेत. तरी आज सर्व कोळी लोकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतोय. कोळी, आगरी, कुणबी, भंडारी सर्व एकत्र आले आणि आज ही पालखी मुलुंड ते कार्ला, मुलुंड ते दिवा कोळीवाडा, दिवा कोळीवाडा ते पायी कार्ला या ठिकाणी जात आहे. 15 तारखेला आईची पालखी एकविरा या ठिकाणी होणार आहे आणि 16 तारखेला पारणं पडणार आहे. सर्वांनी, सर्व कोळी लोकांनी, कोळी, आगरी, कुणबी, भंडारी या लोकांनी लाभ घ्यावा आणि तसेच येणारे दिवस सर्व कोळी लोकांचे सुखाचे, सम्राटीचे, भरभराटीत जाऊ दे अशी एकविरा देवीला प्रार्थना करतो.
आज मुलुंड येथून पालखी सोहळा आज आमच्या दिवा गावातून निघाला आहे आणि या पालखी सोहळ्याला आमच्या दिवा गावातले भरपूर आगरी कोळी लोक आम्ही एकत्र आलो आहे आणि परत आज इथून कार्ला 15 तारखेला कार्ला इथे पालखी जाणार आहे. तरी मग 15 तारखेला कार्ला आपल्या देवीची यात्रा भरपूर मोठी आहे. सर्वांनी, आपल्या कोळी लोकांनी, आगरी लोकांनी इथे त्या जत्रेला यावं व दुसऱ्या दिवशी आपलं पारणं पडणार आहे. पारण्या दिवशी पण सगळे लोक असतात तिथे. सर्व कोळी लोकांना, आगरी लोकांना आज एकविरा देवीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा.
परंपराप्रमाणे यंदाही मुलुंडवरनं आई एकविरेची पालखी पदयात्री मंडळ हे मुलुंडवरनं निघून दिवा कोळीवाडा इथून थेट एकविरेसाठी पदयात्रा इथून निघणार आहे. आणि प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी आमच्या चंदूदादा पाटील साहेबांनी त्या पालखीचा मानपान या इथे केलेला आहे. आणि 15 तारखेला तिकडे एकविरेच्या पालखीचा सोहळा आहे, त्यानिमित्ताने तिकडे पालखी होणार आहे. आणि या निमित्ताने आमच्या कोळी आगरी लोकांकडनं एकविराईची सेवा सतत घडू दे आणि आई एकविरेचा आशीर्वाद आमच्या कोळी आगरी लोकांवर सतत राहू दे.